बातमी कोल्हापूरमधली आहे. कोल्हापूर शहरामधील सिद्धार्थनगर परिसरामध्ये रात्री दोन समाजामध्ये वाद झाला. उद्यानासमोर मंडळाचा फलक लावण्यावरून तसंच साऊंड लाईटचं स्ट्रक्चर उभं करण्यावरून निर्माण झालेल्या वादामधून दगडफेक आणि वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. दोन गटातील या धुमश्चक्रीमध्ये काही जण जखमी झाले आहेत. पाच ते सहा वाहनांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. सुमारे तासभर दोन्ही बाजूनं प्रचंड दगडफेक सुरू असल्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण होतं. पोलीस अधीक्षकांसह सर्व वरिष्ठ पोलिसांनी बंदोबस्तामध्ये ही सगळी घटना रोखलेली आहे. विशाल पुजारी या संदर्भातली माहिती देतात. विशाल, कालच्या घटनेनंतर सध्याची परिस्थिती, सध्याचं वातावरण काय?
प्रज्ञा, रात्री उशिरा जी आहे ती ही घटना घडली. तर तर या सगळ्या घटनेनं सिद्धार्थनगर परिसरमध्ये मोठा तणावाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळालेलं होतं. मात्र आता सध्या जर पाहायचं झालं तर हा तणाव जो आहे ते कुठेतरी थोडाफार निवळल्याचं पाहायला मिळतंय, कारण रात्री पोलिसांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी बंदोबस्त लावलेला होता. वारंवार दोन्ही समाजातील कार्यकर्त्यांना असतील, नेत्या कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन जे आहे ते वारंवार करण्यात येत होतं. खरं तर अचानकपणे रात्री अकराच्या सुमारास हा जो जमाव आहे तो आक्रमक झाला. ज्या सिद्धार्थनगर परिसरामध्ये एक उद्यान आहे, त्या उद्यानाच्या बाहेर काही फलक असतील, लाईट असतील, स्ट्रक्चर असेल, ते उभं करण्यावरून हा वाद जो आहे तो सुरू झाला. एका मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त हा सगळा फलक जे आहे ते उभारण्यात येत होते. मात्र ज्यावेळेस हे फलक उभारण्यात येत होते त्यावेळेस एका कार्यकर्त्याने, एका व्यक्तीनं पोलिसात जाऊन तक्रार दिली आणि याचाच कुठेतरी राग धरून एक जमाव जो आहे तो आक्रमक झाला. मोठमोठी घोषणाबाजी करत या परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास दंगा दंगा जो आहे तो सुरू केला. घोषणाबाजीने संपूर्ण हा परिसर जो आहे तो कुठेतरी तणावाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळालेलं होतं. दोन समाज विशेषतः आक्रमक करण्याचा किंवा भडकवण्याचा प्रयत्न जो आहे तो याच्यामधून करण्यात येत होता. त्यामुळेच कुठेतरी पोलिसांनी या संपूर्ण परिसरामध्ये मोठा पोलीस पोलीस बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. रात्री जी घटना घडली त्या घटनेमध्ये जवळपास काही गाड्या असतील त्या जाळपोळ जाळपोळ करण्यात आलेल्या होत्या. दगडफेक जी आहे ती मोठ्या प्रमाणात झालेली होती. जवळपास आठ जण सध्या जखमी असल्याची माहिती जी आहे ती मिळते. मात्र पोलिसांनी रात्री उशिरा या संपूर्ण परिसरामध्ये रात्रभर गस्त घालून या जिथे जिथे असे तरुण थांबले असतील त्याचा तरुणांना हलकलण्याचा प्रयत्न देखील केला आणि त्यानंतर कुठेतरी हा तणाव जो आहे तो कुठेतरी शांत करण्याचा प्रयत्न केला. आता आज सकाळची जर परिस्थिती पाहिली तर या परिसरात पोलीस तैनात आहेत.
निश्चित,
कोणताही अनुचित प्रकार पुन्हा घडू नये याची काळजी जी आहे ती घेताना पाहायला मिळतात, कारण गणेशोत्सवाच्या तोंडावरच अशा पद्धतीने घटना घडते.
नक्कीच
त्यामुळे कुठेतरी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हा पोलीस बंदोबस्त आहे तो वाढवण्यात येणार आहे, कारण वारंवार अशा पद्धतीने जर का घटना घडत असतील तर मात्र कुठेतरी खबरदारी घेणं गरजेचं आहे, कारण दोन समाज जर का आक्रमक झाले तर मात्र.
निश्चित विशाल, कोल्हापूरमधल्या या घटनेचे आणि तिथल्या परिस्थितीचे अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता.